दिल्लीमध्ये काँग्रेसच्या नव्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी माजी मंत्री आणि काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आहेत. अ, सर, तुमची पहिली प्रतिक्रिया, नवीन कार्यालय आज नवीन पत्ता मिळाला आहे.
नाही, प्रचंड आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस देशातल्या काँग्रेस जनामध्ये त्या ठिकाणी आहे, कारण की अद्ययावत असं एक नवे कार्यालय आजच्या एकविसाव्या शतकाला जे गरजेचं आहे देशभरातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी जुडण्यासाठी ते कार्यालय आज नव्या इमारतीमध्ये झालेलं आहे, याचा मनस्वी आनंद आहे. आदरणीय सोनियाजींच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. खरगे साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलं की स्कूल ऑफ डेमोक्रसी, खऱ्या अर्थानं भारताचा जो काय या ठिकाणी डेमोक्रसी टिकवायचं काम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. राहुलजींनी तोच संदेश आज या निमित्तानं सगळ्या काँग्रेस जनांना दिलेला आहे.
अ, राहुल गांधींच्या भाषणामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकीचा पुनरुच्चार आज झाला. अ, चुकीच्या पद्धतीनं निवडणूक पार पडली आहे, निवडणूक आयोग अ, जी जो डेटा आम्हाला हवा आहे तो देत नाही, असाही थेट आरोप त्यांनी पुन्हा एकदा केला.
नाही, शंभर टक्के मला वाटते देशातली जगातली सगळ्यात मोठी लोकशाही भारताची आहे आणि अशा वेळी या लोकशाहीतलं मतदान हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्या मतदानाबद्दल विरोधी पक्ष म्हणून काही भूमिका मांडल्या असतील तर त्याचा खुलासा करणं निवडणूक आयोगानं अभिप्रेत आहे आणि तीच राहुलजींची भूमिका आहे की या देशातल्या लोकशाहीवर विश्वास ठेवायचा असेल तर ही निवडणूक प्रक्रिया पारदर्शक झालेली आहे, याच्या संदर्भातले काही प्रश्न उपस्थित त्याची उत्तरं द्यावी तेवढीच साधारण अपेक्षा आहे.
अ, आणखी एक प्रश्न, प्रदेशाध्यक्ष पदाबाबतची चर्चा खूप आहे, तुमचं नाव आहे, पृथ्वीराज बाबांचं नाव नाही, आज नाही पण काय कुठपर्यंत हालचाली आल्या, कारण नाही पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत,
मला वाटतं आज काय तो त्याच्यावर बोलणं मला संयुक्तिक वाटत नाही. निवडणुकांसाठी आम्ही पक्ष म्हणून राज्यामध्ये ताकदीनं या ठिकाणी उतरणार आहोत.
अ, स्वबळावर लढणार की महाविकास आघाडी?
नाही, पूर्वी देखील आम्ही भूमिका मांडलेल्या आहेत, जिथं स्वबळावर लढता येईल तिथं स्वबळावर लढू, जिथं आघाडी म्हणून आम्हाला लढता येईल तिथं आघाडी म्हणून लढू. आता वरिष्ठ पातळीवर आम्ही सगळे एकत्रित बसू. नाना पटोलेजींच्या आईंचं निधन झाल्यामुळं आता येत्या दोन चार दिवसामध्ये थोरात साहेब असतील, आम्ही असू, राज्यातले सगळे
पवार साहेबांनी म्हटलं की अ, सात आठ दिवसात या मीटिंग बोलवणार आहे महाविकास आघाडीची.
नाही म्हणून एकत्रित बसू आणि जिथं शक्य असेल जिल्हावाईर जिल्हावाईज अनेक गोष्टी आहेत. मागच्या वेळी देखील काँग्रेस राष्ट्रवादी आम्ही एकत्रित असताना काही ठिकाणी वेगळं लढलो, काही ठिकाणी एकत्रित लढलेलो आहे. त्यामुळे मला वाटतंय या सगळे निर्णय स्थानिक पातळीवर होतील असं मला अपेक्षित आहे आणि म्हणून एकत्रित बसून आम्ही सामोरं जाऊ.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश कुमारसह मी संदीप राजगोळकर, टीव्ही नाईन मराठी, नवी दिल्ली.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.